दोन हजार चोवीस या वर्षात छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांना वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं जावं लागलंय, ज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका या निवडणुका पोलिसांनी मात्र निर्विघ्न पार पाडल्या. तसेच शहरात नार्कोटिक्स विभागाने देखील शहरात वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करण्यात आली, अशी माहिती शहराचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
काही रिटायर्ड आमचे अ, अ, कर्मचारी आहेत, ते देखील मला भेटायला आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आमचा प्रयत्न राहील की हा जानेवारी एंडपर्यंत आम्ही तो विषय जो आहे तो मार्गी लावू.
सर, वाढतं जे ड्रग्सचं प्रमाण आहे, इवन बटन नावाचं काहीतरी ड्रग्स असतं ते झालं, गांजा झालं, सो असं तरुण पिढीमध्ये ते प्रमाण वाढत चाललं आहे, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हे पहा, याच्यामध्ये आपण मिळाल्यानंतर आपण अ, बाकी अ, शहरांमध्ये ज्याप्रमाणे अँटी नार्कोटिक सेल आहे त्याप्रमाणे आपण स्थापन केलेला आहे आणि जवळपास त्या अँटी नार्कोटिक सेलनी आत्ता फिगर सांगितलेली त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण काही ट्रान्सपोर्टचे अ, ज्या कंपनीज असतील किंवा ट्रान्सपोर्ट किंवा कुरिअर्स असतील त्याच्यामध्ये देखील आपण कारवाई केलेली आहे. एकूण पंचेचाळीस केसेस फक्त मी ए एन सी सेलच्या सांगतो, एकशे साठ आरोपी आणि जवळपास सत्तर लाख रुपयापर्यंत आपण नार्कोटिक जप्त केलेला आहे. आपण बाहेरच्या राज्यातमधून त्याचा फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेज करून देखील त्या ठिकाणी आपण, अ, हे आरोपी, अ, पकडलेले आहेत आणि हे केलेले आहेत. मेडिकल असोसिएशनच्या लोकांची आपण या ठिकाणी बैठक घेतलेली आहे, ट्रान्सपोर्ट असोसिएशनची बैठक घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपण सर्व पद्धतीने हे कसं अवेलेबल शहरामध्ये होणार नाही त्याच्याकरता प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही परत पिट, पिट एन डी पी एस नावाचा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये एम पी डी ए प्रमाणे आपण ज्या प्रकारे आरोपीला डिटेन्शन करतो त्या प्रकारचे देखील प्रस्ताव आमचे तयार करण्याचे चालू आहे. आम्ही काही मोकाटच्या म्हणजे काही गुन्हेगारांच्या संग-, संगतीमध्ये काही नार्कोटिक्सचे आरोपी आल्याचं आम्हाला निष्पन्न झालेलं होतं, त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांना एम सी ओची कारवाई देखील त्यांच्यावरती प्रभावी कारवाई केलेली आहे.
सर, उद्या थर्टी फर्स्टची म्हणजे कशी बंदोबस्त आहे?
सर, आपल्या
पहा, आम्ही गेल्या दोन तीन दिवसापासून तुम्ही बघत असाल की ड्रंक ड्राईव्हच्या मोहीम मोठी प्रमाणावरती सुरू केलेला आहे आणि त्याच्यात जवळपास, अ, शंभरच्या वर केसेस आपल्या शहरामध्ये गेल्या तीन दिवसामध्ये झालेले आहेत. आणि आज आमची चार वाजता देखील याच अनुषंगाने सविस्तर नियोजनाकरता बैठक देखील आहे आणि, अ, एकतीस डिसेंबरचा उत्साह नागरिकांमध्ये आणि तर विशेषतः तरुण मुलांमध्ये असतोच, परंतु उत्साहाला नेहमीच संयम असला पाहिजे. कुणाचाही कुठल्याही प्रकारे ड्रंक ड्राईव्ह करून गाडी चालवणे, अपघात होऊ नये. नवीन वर्षाची सुरुवात ही सगळ्यांची चांगल्या प्रकारे झाली पाहिजे आणि आमच्या शुभेच्छा तर सर्व नागरिकांबरोबर आहेत, परंतु संयमाने आणि सुरक्षितप्रमाणे जे काही त्यांना सेलिब्रेशन करायचं आहे ते करण्याकरता आमचं जे काही पोलीस बंदोबस्ताचं नियोजन असणार आहे ते आम्ही योग्य प्रकारे करून घेऊ.
सर, आपल्या पोलीस आयुक्तालयाचा हद्दवाढीचा प्रस्ताव मागच्या काही वर्षापासून पेंडिंग सध्या ते कोणत्या स्टेजला आहे आणि त्याच्या अडचणी काय आहेत नेमक्या?
नाही, तो प्रशासकीय निर्णयाचा भाग आहे, तो शासन स्तरावरचा निर्णय आहे. आपण प्रस्ताव तिकडे पाठवलेला आहे तेवढंच मी आपल्याला सांगू शकेन. आणि शासन स्तरावरती त्याच्या बाबतीत योग्य तो निर्णय झाल्यानंतर मग तो हद्दवाढ हद्दवाढ होऊन आपल्याकडे त्याचा परिणाम देता येईल आपल्याला त्या
काही राजकीय पाठपुरावा काही कमी पडते असं काही वाटतंय आपल्याला?
नाही, त्याच्याबद्दल मला काय बोलता येणार नाही.
कारण पुण्याला मग पिंपरी चिंचवडला आता लेटेस्ट अकरा पोलीस स्टेशन एकाच वेळी मंजूर झाले.